लोकसभेतील विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्यास बक्षीस जाहीर करणारे असंस्कृत असंसदीय व धक्कादायक विधान करणारे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय गायकवाड व राहुल गांधी यांची जीभ झाला असे म्हणणारे भाजपा नेता दरविंद्री सिंग मारवा यांनी राहुलची अवस्था इंदिरा गांधीसारखी करू तर भाजपाचे केंद्रीय मंत्री रवडीत बिट्टू यांनी राहुल गांधी यांना दहशतवादी म्हटलंय असे बेताल व प्रक्षोभक विधान करून देशवासियांच्या व वा मागासवर्गीय बांधवांच्या भावना दुखावलेल्या दोघांवर त्यांची आमदारकी व खासदारकी रद्द करून कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी घेऊन आज सांगली शहर व ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सांगलीत आंदोलन करून भाजपा व शिंदे सरकारचा काँग्रेस समोर जाहीर निषेध केला पृथ्वीराज असे पृथ्वीराज पाटील म्हणाले यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे आमचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांच्यावरती गेले दोन तीन दिवसामध्ये अत्यंत घृणास्पद त्याचबरोबर कोण म्हणतं त्यांची जीप छाटू फोन म्हणते त्यांच्या जेबेला चटके देऊ कोण आहे त्यांची अवस्था त्यांच्या आजी आणि आमच्या दिवंगत नेता इंदिरा गांधींसारखी करू अरे चाललं आहे का या देशामध्ये आणि हे जे म्हणणारे आहेत ते मोदी सरकारमधले केंद्रीय मंत्री मोदी सरकारच्या या भाजप सरकारमधील सरकार एक खासदार आहे आणि या महायुतीतल्या सरकारचे एक आमदार आहेत आणि दिल्लीतला भाजपचा एक नेता आहे कि ज्याने असे अस्लाघ्य वक्तव्य केलेले आहेत आम्ही तमाम सांगली शहर जिल्हा काँग्रेस व जिल्हा काँग्रेस आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं चारही भाजपच्या आणि शिंदे सेनेच्या आमदार खासदारांचा आणि केंद्रीय मंत्र्यांचा आज या ठिकाणी तिरडी मोर्चा काढून निषेध केलेला आहे कार्यकर्ते अत्यंत अत्यंत त्यांचा राग जो अनावर झालेला होता त्यामुळं एक प्रतिकात्मक यांची प्रेतयात्रा यात्रा काढून त्यांना काँग्रेस कमिटी समोरच प्रतिकात्मक आज दहन दिलंय या वरन हे समजू शकतात की आमच्या भावना किती तीव्र आहेत आम्ही आमचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पंतप्रधानांना पत्र लिहून मागणी केली की यांना तात्काळ अटक केला अटक करा परंतु चार दिवसामध्ये यांच्यावर साधी कोणतीही कारवाई झालेली नाही याचाही आम्ही निषेध करतोय आणि आज आम्ही तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीनं आज सांगलींच्या एस पीकडं आणि सांगलींच्या शहर पोलीस स्टेशनकडं या चारही जणांच्यावर गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आणि अशा पद्धतीनं ज्या राहुल गांधींनी संविधान जपलं पाहिजे समता या देशामध्ये नांदली पाहिजे हे वक्तव्य केल्यानंतर त्या वक्तव्याची जोडतोड करून त्यांना त्यांनी राहुल गांधींच्यावर जे नाळक आरोप केलेत त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो संविधान बचावासाठी राहुल गांधी स्वतःचं प्राण देखील आपण करायला तयार असताना अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी जीवे मारण्याची धमकी देऊन एक मोठा गुन्हा त्यांच्यावर दाखल करून एकशे एक्क्याण्णव कलमाखाली त्यांना अटक करायची आम्ही मागणी करतो